शालेय पोषण आहारातल्या खरेदीतला घोटाळा जो आहे त्याचा पाठपुरावा Maharashtra One गेल्या 3 दिवसापासून करत आहे. सातत्यानं यामध्ये ज्या घटना घडत आहेत, ज्या घडामोडी घडत आहेत याचा पाठपुरावा Maharashtra One करत आहे. त्याचे कागदपत्र देखील दाखवत आहे. काही दिवसांपूर्वी जून आणि जुलैसाठी शालेय पोषण आहाराची खरेदी केली गेली, पण ती जुन्या वाढीव दरांनी केली गेली. ज्यावेळी बाजारामध्ये वस्तूंच्या किमती कमी आहेत आजच्या क्षणाला, त्या किमतींचा तो भाव न देता व्यापाऱ्यांना तिप्पट भाव दिला गेला आहे जुन्या दरांनुसार. तर दुसरीकडे पुढच्या वर्षाची जी खरेदी प्रक्रिया सुरू झालेली आहे टेंडरची, त्याच्यामध्ये देखील जुन्याच कंत्राटदारांना पुन्हा कंत्राट दिलं जाण्याची शक्यता आहे. या दोन धक्कादायक गोष्टी महाराष्ट्र वनने उघड केलेल्या आहेत आणि याचे पडसाद आता राज्यभरात उमटू लागलेले आहेत. शेतकऱ्यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे. एकीकडे सरकारला शेतकऱ्यांना हमीभाव देता येत नाही, हमीभाव देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही, मग व्यापाऱ्यांना तिप्पट दराने का भाव दिला जातोय असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी विचारलेला आहे. शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारकडे पैसा का नाही असा सवाल विचारतायत आणि या संतप्त शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचा नाशिकचा ब्युरो चीफ अभिजित पाटीलने.
शालेय पोषण आहारामध्ये राज्यात होत असलेल्या घोटाळ्याची बातमी महाराष्ट्र वनने दाखविल्यानंतर नेमक्या शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आपण जाणून घेऊयात. नाशिक जिल्ह्यातले काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात. कारण एकीकडं कडधान्य खरेदी करताना सरकार जे भाव आहेत ते शेतकऱ्यांना देत नसल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांकडून होत होता. शेतकऱ्यांचं काय म्हणणं ते देखील जाणून घेऊयात. काय सांगणार नेमकं शेतकऱ्यांची काय भावना या संपूर्ण घोटाळ्यासंदर्भात?
प्रथमतः मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही या घोटाळ्याचा उघडपणा महाराष्ट्र न्यूजने केला, कारण का ही बातमी जी तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली खरंच कौतुकास्पद आहे. आज ज्या त्या व्यापाऱ्यांच्या डाळी आहे तुम्ही ज्या जुन्या भावात घेतल्या 100 रुपयांनी, आणि आज ज्या शेतकऱ्यांकडून जे व्यापारी शेतकऱ्यांकडून डाळी भाव घेताय तो मला वाटतं 60-70 रुपयावर आलाय, आणि त्या जुन्या डाळी तुम्ही हाय सरकार जुन्या व्यापाऱ्यांकडनं तीच 100 रुपये 150 रुपयाची डाळ आज त्याच रेटमध्ये त्या शालेय याच्यामध्ये घेत आहे, तर ते सरळ सरळ शेतकऱ्यांच्या जवळ होणारा अन्याय आहे. जर तुम्हाला 100 रुपयांनी डाळ परवडते तर आत्ता पण ती डाळ 100 रुपयांनी घ्या, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल. म्हणजे तुम्ही व्यापाऱ्यांना हमीभाव देता, त्याची जबाबदारी तुम्ही घेता आणि शेतकऱ्यांकडून माल घ्यायला तुमच्याकडे हमीभाव नाही आहे. याचा अर्थ तुम्ही हे सरकार डायरेक्टली, मी सांगतो इनडायरेक्टली हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे असं माझं ठाम मत आहे.
शेतकऱ्यांची ज्यावेळेस डाळ बाहेर पडते त्यावेळेस त्याला भाव मिळत नाही, मात्र अशा प्रकारे कंत्राटदार जेव्हा खरेदी करतात त्यावेळेस त्याला चढ्या भावाने खरेदी केली जाते. काय सांगणार या प्रक्रियेबद्दल?
एक्झॅक्ट, हे सरकारच ॲक्च्युली व्यापाऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांची त्यांना आजही दयामाया नाही आहे, हे यातून सिद्ध होतं. यापेक्षा दुसरं काही बोलू शकत नाही आपण.
पण काय वाटतं या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकार कुठेतरी चुकीची भावना घेत आहे किंवा सरकार या कंत्राटदारांकडे व्यवस्थित लक्ष देत नाही असं म्हणता येईल?
नाही, हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि ठेकेदार आणि व्यापाऱ्याचंच धार्जिणं सरकार आहे. या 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 गोष्टी या बाबीवरून लक्ष देतोय आणि कित्येक दिवस झाले हे घोटाळे बाहेर येत असताना बाकीच्या लोकांना सांगता का आम्ही भ्रष्टाचार मुक्त आहेत आणि यांच्या स्वतः शासनाच्या काळात हे भ्रष्टाचार होत आहे. आणि बघा, हे जे तूरचा प्रकार असेल, अनेक घोटाळे आता मारी. आणि सर्वात महत्त्वाचं खेद मानण्यासारखं का शिक्षण क्षेत्रात जे मुलं आज आपल्या देशाचे काहीतरी भवितव्य घडवणार त्यांच्या आहारामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता.
एकंदरीत संपूर्ण प्रकरणामध्ये नाशिक जिल्ह्यातले शेतकरी जे आहे ते त्यांची भावना मात्र तिखट आहे. त्यांचं म्हणणंच आहे की अशा प्रकारच्या सरकारी खरेदीच्या वेळेस मात्र भाव असतो, परंतु शेतकरी जेव्हा आपला धान्य जे आहे ते विक्रीला काढतो त्यावेळेस मात्र सरकारला भाव द्यायला नसतो. त्यामुळे कुठेतरी हे सगळे गैरप्रकार लवकरात लवकर थांबवणं अपेक्षित आहे. नाशिकहून अभिजित पाटील, Maharashtra One.